ती विकेट इतकी स्लो विकेट होती की त्यांच्या फलंदाजांना ते शॉट्स खेळताना खूपच डिफिकल्ट होत होतं आणि त्यामुळे ज्यावेळेला विकेट स्लो असते त्यावेळेला शॉट मेकिंग खूप डिफिकल्ट होऊन जातं आणि त्यांची स्ट्रेंथच्या विरुद्ध मला वाटतं त्यांनी विकेट बनवली. बनवणं न बनवणं हे सगळं काही फ्रँचायझीच्या हातात नसतं, ते क्युरेटर बनवत असतो, ग्राउंड्समन बनवत असतो, तरीसुद्धा बराच रोल प्ले होऊ शकतो आणि तो ॲडव्हान्टेज घेऊ शकतो आपल्या टीमची स्ट्रेंथ बघून. तर अशा परिस्थितीमध्ये अशी विकेट बनवणं ज्यामध्ये खूपच मुश्किल झालं त्यांना शॉट्स खेळणं आणि त्याचा त्यांना फटका बसला आणि 152 धावाच सनरायझर्स हैदराबाद करू शकले. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल IPLचा सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध गुजरात टायटन्स असा सामना सनरायझर्सच्या होम टर्फवर हैदराबाद येथे झाला. या सामन्यात सनरायझर्सचा 152 धावाच करू शकले. मला आश्चर्य वाटलं की सनरायझर्सची जी स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ आहे बॅटिंग, आणि बॅटिंग म्हणजे बेधडक बॅटिंग, म्हणजे त्यांच्याच नावावर सगळे रेकॉर्ड्स आहेत. 20 ओव्हरमध्ये 285, 287 असे स्कोअर करणारे आणि प्लेयर्स पण शॉट्स खेळणारे प्लेयर आहेत. तर असे खेळाडू संघात असताना जी विकेट बनवली गेली ती विकेट इतकी स्लो विकेट होती की त्यांच्या फलंदाजांना ते शॉट्स खेळताना खूपच डिफिकल्ट होत होतं आणि त्यामुळे ज्यावेळेला विकेट स्लो असते त्यावेळेला शॉट मेकिंग खूप डिफिकल्ट होऊन जातं आणि त्यांची स्ट्रेंथच्या विरुद्ध मला वाटतं त्यांनी विकेट बनवली. बनवणं न बनवणं हे सगळं काही फ्रँचायझीच्या हातात नसतं, ते क्युरेटर बनवत असतो, ग्राउंड्समन बनवत असतो, तरीसुद्धा बराच रोल प्ले होऊ शकतो आणि तो ॲडव्हान्टेज घेऊ शकतो आपल्या टीमची स्ट्रेंथ बघून. तर अशा परिस्थितीमध्ये अशी विकेट बनवणं ज्यामध्ये खूपच मुश्किल झालं त्यांना शॉट्स खेळणं आणि त्याचा त्यांना फटका बसला आणि 152 धावाच सनरायझर्स हैदराबाद करू शकले. खेळताना असं दिसत होतं की ते स्ट्रगल करतायत. त्यात पॉवर प्लेमध्ये मोहम्मद सिराजनी या संपूर्ण स्पर्धेत सर्वात जास्त विकेट घेणारा जो गोलंदाज आहे पॉवर प्लेमध्ये 10 विकेट्स त्यांनी पॉवर प्लेमध्ये घेतलेत आणि सुरेख गोलंदाजी करतोय, सुरेख फॉर्ममध्ये आहे. त्याला साथ दिली ते कन्सिस्टंट प्रसिद्ध कृष्णानी, तोही खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि सर्वात प्रभावी दिसतोय ह्या स्पर्धेमध्ये आत्तापर्यंत Sai Kishore, left arm spinner Sai Kishore, ज्यांनी अतिशय सुरेख आणि ज्याला म्हणतो की वैविध्यपूर्ण गोलंदाजी जी केली ती साई किशोरनी केली. त्यांनी 2 विकेट्स काढले आणि अशा रीतीने 152 धावामध्येच त्यांना गुंडाळलं SRHला. 152 चेस करताना फॉर्ममध्ये असलेला साई सुदर्शन लवकर आऊट झाला, परंतु काल शुभमन गिलने, कॅप्टन शुभमन गिलने एक चांगला मास्टर स्ट्रोक खेळला, ज्या ह्याच्यात त्यांनी वॉशिंग्टन सुंदरला 3 नंबरवर पाठवलं. मला वाटतं ही खूप चांगली चाल होती, कारण एक लेफ्टी गेल्यानंतर साई सुदर्शन एक लेफ्ट हँड बॅट्समन आऊट झाल्यानंतर लगेच त्याने 3 नंबरवर एक लेफ्टी बॅट्समन पाठवला आणि वॉशिंग्टन सुंदरनी पण त्या संधीचं सोनं केलं आणि 49 धावा केल्या. येणाऱ्या काळामध्ये असं त्यांची टीम बघितल्यानंतर वाटत होतं की कुठेतरी एका बॅट्समनची कमी आहे, एका बॅट्समन आणि त्यातून वॉशिंग्टन सुंदर चांगला बॉलर पण आहे, तर त्याची कमी आहे. आणि कालच्या त्याला पाठवण्याच्या मागे मला वाटतं त्यांना एक चांगला बॅट्समन मिळाला, फ्युचरमध्ये त्यांचा खूप चांगला त्यांना फायदा होणार आहे. आणि त्याने सहज सामना जिंकला, चेस केला. जेव्हा शुभमन गिल बॅटिंग करत असतो, शुभमन गिल जेव्हा फॉर्ममध्ये असतो त्यावेळेला मॅच ते जिंकण्याच्या मोडवरच असतात. त्यांनी सुंदर त्यांनी 61 केले आणि 16.4 ओव्हरमध्येच त्यांनी 152 चेस केला. त्यामुळे हा सामना अतिशय म्हणजे इझी गुजरात टायटन्सने जिंकला. त्यांची विजयी घोडदौड चालूच आहे. एक मला वाटतं ह्या वर्षीचे one of the dark horse आहेत गुजरात टायटन्स. खूप चांगला सामना जिंकला. आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद.